अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अजित शिरतोडे.
अ, गाव कुठलं?
आळसंद.
हा?
आळसंद.
अडचण. अ, बैलाचं नाव काय?
बादल ह्यो आणि तो गुलाल.
अ, ह्याचा पायरा कोणाबर आहे?
हे मालकाने केलाय, शेटने केलाय.
शेटने केलाय. आणि त्याचा पायरा?
त्याचा पण त्यांचा पण शेटने केलाय.
शेटजी. शुभेच्छा आमच्यातर्फे.
Thank you.
नमस्कार. नाव काय तुमचं? गाव कुठलं? तालुका? बैलाचं नाव काय? पायरा कोणाबर आहे?
बिंगी.
अगोदर किती वेळा मैदान? गुलाबी नाद आहे का? बैल पळवायचे. शुभेच्छा आमच्या.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अ, धीरज पाटील.
गाव कुठलं?
कामेरी.
कामेरी. बैलाचं नाव काय?
अ, पक्षा हो दबंग.
दबंग. पैरा कोणाबर आहे?
अ, संभाजीनगरचा बैल आहे.
संभाजीनगर. नाव काय?
अ, सुंदर.
सुंदर. शुभेच्छा आमच्यातर्फे. अ, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
करण ड्रायव्हर शिवतर.
अ, बैलाचं नाव काय?
डॉक्टर.
डॉक्टर. पायरा कोणाबर आहे?
पायरा काय माहिती, शेटने गेला आमच्या.
शेटजीने केला.
हो.
ह्याच्या अगोदर किती वेळा मैदानात राहिलो?
बैल आत्ता झालाय घाटाव.
हा.
बैल मुंबईमध्ये सलग अं, एक पण अं, मार नाही खाल्ला, एक पण शर्यत दोन्ही.
बिनजोडला पळतो.
हो, पहिलंच मैदान आहे.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
हा, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अ, हर्षद सागडे.
गाव कुठलं?
गराडे.
तालुका?
पुरंदर.
पुरंदर. बैलाचं नाव काय?
काडतूस.
पायरा कोणाबर आहे?
अ, नाशिकचा पहिले.
नाशिकचं. नाव काय तुमचं?
सरदार. हो.
फायनल किती वेळा राहिला होता?
अ, चार पाच वेळा राहिलाय.
तिला कसं काय?
सुट्टीला शांत आहे.
शांत आहे. तोंडावर?
तोंडावर पळतो जोरात. हो.
शुभेच्छा आमच्या. हा, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
नाव आमचं प्रथमेश पाटील.
गाव कुठलं?
गाव वाकुर्डे बत्तीस शिरा, सांगली.
तिसरा.
हा.
बैलाचं नाव काय?
हा लाले आणि तो रायफल.
घरची जोडी आहे का?
हा, घरची जोडी आहे.
त्याचा पहिला कोणाबर आहे?
घरचीच पळणार आहे गाडी आमची.
घरचीच पाळणार.
हा.
अगोदर किती वेळा मैदानात राहील?
अं, ती- भरपूर गुलाल आहे. हो.
सुट्टीला कसं काय?
सुट्टी नाही, व्यवस्थित काय नाही. हा, तोंडावर निकालाला जास्त आहे.
तोंडावर? जास्त जास्त पळेल.
हो, जास्त जास्त.
शुभेच्छा आमच्या.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, बोला की.
नाव सांगा तुमचं.
कौशल शिळीमकर.
गाव कुठलं?
मंजायस वेल्ला, वेल्हा तालुका.
बैला बैलाचं नाव काय?
हम्म. शंभू.
शंभू. पायरा कोणाबर आहे?
पायरा नाशिकचा लाले.
नाशिकचा लाल.
हा.
त्याच्या अगोदर किती वेळा मैदानात राहिला?
प- बरेच वेळा राहिलाय. पुन्हा के पुन्हा पुन्हा जिल्हा केसरी इथं आमच्या इथे केळवड्यातलं मैदान होतं बरंच, पुरंदर केसरी. हा.
शुभेच्छा आमच्या.
हा, पुणे पुण्यात बऱ्याच वेळा राहिलाय. हम्म.
शुभेच्छा आमच्या.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, बोला की.
अं, नाव काय?
कुणाल शिडीमकर.
गाव कुठले?
राजगड वेल्ला.
जिल्हा.
हो.
बैलाच नाव काय?
बाजी.
बाजी. पायरा कोणाबरोबर?
पायरा घरचा जोड आपला शंभू म्हणून आहे.
घरचा जोडपा.
घरचाच पळणार आहे.
सुट्टीला कसं काय?
एकदम भारी आहे.
बरे.
बिनजोडला चालू होता तो आता. बिनजोडला जवळजवळ पंधरा मैदाने केले त्याने बिनजोडचे एक नंबराचे.
एक नंबर.
हो, खाली असतो मुंबईला पळायला.
मुंबईला असतो.
त्याला आणलाय, मैदानासाठी आणलाय.
अं, नामांकित मैदान आहे.
हो, नामांकित मैदान आहे, त्यामुळे आणलाय त्याला वरती. चालू सीझनला जवळजवळ त्याच्या पंधरा एक फायनल आहेत एक नंबरच्या खाली.
अं, इकडं घाटामध्ये नाव आणि गुलालाला महत्व आहे, पैशाला महत्व आहे.
हो. पैशाला मग तो कमी आहे.
शुभेच्छा आमच्यातर्फे सातारतर्फे.
धन्यवाद.
दिला सोडून मग.
अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
हनुमंत मोहिते.
गाव कुठलं?
गाव पुदेवाडी.
तालुका?
तालुका शिरा, बत्ती शिरा. हम्म.
पहिलाच नाव काय?
तेजा.
पायरा कोणाबरोबर?
पायरा आता झोपल्यावर कळेल, शेटणी केलाय मुंबई. हम्म.
त्याच्या अगोदर किती वेळा मैदान आहे?
बराच मैदान राहिलाय. हो, आपला टॉपचा बैल पळतो. पेडगावला राहिलेला आहे आपण, पुसेगावला राहिलेलो आहे, कोरेगावला राहिलोय, माळशिरसला राहिलेलो आहे. सगळ्या मोठ्या नामांकित मैदानात राहिलेला बैल. आता परवा अमरापूरला पण राहिला होता. हम्म.
शुभेच्छा आमच्या.
धन्यवाद.
शिवाजी मोरे कोडोलीकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमासुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. सलग दोन वर्ष एक नंबरचा मानकरी ठरलेला सातारचा हरीण राजधानी एक्सप्रेस बलमा बघताय तुम्ही मित्रांनो. यावर्षी हॅट्रिक करणार असा आपला सातारकरांचा सातारकरांची आणबान शान राजधानी एक्सप्रेस बलमासुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. सुराज भैया पिंटू शेट मोडक वडकी पुणे यांचा सुंदर उर्फ कॉकटेलसुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो.
हा, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
प्रथमेश चव्हाण.
गाव कुठलं?
तुळसन तुळसन.
तालुका कुठला?
कराड.
पहिलाच नाव काय?
मार्तंड मार्तंड.
पायरा कोणाबरोबर?
पहिला पहिला चतुर्भर आहे.
चतुर्भर.
हा.
याच्या अगोदर किती वेळा मैदानात आहे?
दोन वेळा राहिला.
शुभेच्छा आमच्या.
धन्यवाद धन्यवाद.
हा, नमस्कार भाऊ.
नमस्कार दादा.
नाव काय तुमचं?
अथर्व कदम.
गाव कुठलं?
गुडे, पाटण तालुका.
पाटण तालुका. बैलाचं नाव काय?
शिरा.
हिरा.
पहिला कोणा
घरची गाडी पळणार आहे. बैल यायला लागला. मारतन बाजी.
त्याच्या अगोदर किती वेळा मैदानात राहिला?
बिनजोडला पळायचं मुंबईमध्ये आधी. हा, आत्ता आला, उतरला आपल्याकडे, एक महिना झाला.
ना, म्हणजे कुठल्या बैलाबरोबर पळाला?
आपलं महाराजवर पळालाय, मार्तंडवर पण पळालाय. दोन बिनजोड गेले मार्तंडवर.
शुभेच्छा आमची.
धन्यवाद.